याला गेलो होतो पंढरपूरला कार्तिकी एकादशीला दर्शनाला जायचं म्हणून निघालो आम्ही आणि आम्हाला लक्षात पण नाही आलं की आता कार्तिक एकादशी आहे आज म्हणून. आणि तेव्हा प्रचंड गर्दी.
हं.
मला समोर मी समोर ज्यांनी ज्यांनी फोन केले होते किंवा ज्यांना मी फोन केला होता त्यांनी सांगितलं की नाही दादा, तुम्ही आज कशाला आलात, आज खूप माणसं आहेत पंढरपुरात, सात ते आठ लोक आहेत आज मी आजच्या दिवशी. आणि आम्ही जातो काय, आमची गाडी कोणी अडवत नाही आहे. आम्ही जवळपास पोचतो मंदिराच्या, तिकडे गाडी पार्क करतो काय, एक कोणतरी येतो काय मास्क घालून, तो आम्हाला घेऊन जातो मंदिरात. आम्हाला वाटलं एक काय म्हणतात ते मुखदर्शन करता येईल आम्हाला, चल ठीक आहे. तो म्हणाला मुखदर्शन नाही, डायरेक्ट विठोबाच्या समोर जाऊया. कुठे आहे विठ्ठल, कुठे हे काय? आणि बघतो का, आणि आम्ही रडतोय दोघंही.
Was miraculous. हो.
इतक्या गर्दीत इतक्या गर्दीत दोन्ही बाजूने रांगा थांबवल्या आहेत. त्या ज्या काय माऊल्या होत्या तीन चार भगिनी पोलीसमधल्या, त्यांनी थांबवलं, थांबा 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 थांबा. आणि आम्ही दोघं उभे राहून असे विठ्ठलाच्या मूर्तीसमोर रडतो आम्ही.
ॲक्चुअली का फिल्म सीन सारखं होतं आपण.
आणि कळत नाहीये की अरे हे कसं घडलं की जिथे आपण जाऊ पण शकणार नाहीये, पंढरपुरात घुसू घुसू शकणार नाहीये, आपल्याला मुखदर्शन होईल की नाही माहीत नाहीये, तिकडे तुमचं डायरेक्ट दर्शन होतं काय, चंद्रभागेमध्ये तुमचं पाय तुमचे, तेवढी गर्दी आहे, अरे कुठे शक्यच नाही. अचानक ते काय don't know काय काहीतरी घडलं त्यावेळेस,
वेडेच झालो होतो आम्ही तेव्हा.
वाह!
वेड होतो आम्ही.
<chuckles>
मग तेव्हा मला विश्वास वाटला की हां येस, बाप्पा काहीतरी करतो आपल्यासाठी, की आता बाहेर काढेल बाप्पा बस.
कुठेतरी आहे, कुठेतरी आहे.
आणि आता अतुल एवढं बोलतायत आता, म्हणजे मी म्हटलं ना चेंज झाले अतुल. अतुल खूप स्पिरिच्युअल पण झालेत. मला असं वाटतं की ॲक्टरला तो बेस पण असावा.
हा आध्यात्मिक बेस असावा,
हां, असावा असं मला वाटतं.
पण अ, थोडाफार होता. एक जास्त नव्हता पण दादाचं असायचं.
म्हणजे असा पाया
म्हणजे एवढं,
हां, म्हणजे
पडणं एवढंच.
फक्त एवढंच.
एवढं एवढंच, एवढंच.
हां,
हां.
घरी घरीच
पण त्याकरता विशेष वेळ काढून किंवा ते तो दिवस काढून आपण जाऊया मंदिरात असं कधी नव्हतं.
नाही, नाही, कधीच नाही. किंवा सकाळी आपण अंघोळ केली आता, की आपण म्हणतो ना अंघोळ केली आता दिवा लावूया, असं पण अतुलचं काही नाही.
हां, दिवा लावणार नाही, आंघोळ केली, हां चला बाप्पा.
ब बस एवढं. चला जातो असं वगैरे होतं.
अथर्वशीचं म्हटलं कधी गायत्री मंत्र म्हटलं चला.
कधीतरी, कधीतरी. पण आता
सकाळी सातशे शिफ्ट पावणे सातला उठलो, अरे बापरे चला आंघोळ बिंघोळ करून तेवढंच निघायचं ना असं.
आणि आता अतुल असं त्यांना आता आवडतं, त्यांना ऐकतात, बोलतात.
नाही नाही, आवडतं म्हणण्यापेक्षा आता ते कळलं असेल may be, I don't know. मला काय त्या ती भावना मला एक्सप्लेन करता येत नाही की काय झालं आहे. आत्ता मला शहाणपण सुचलं असं मी म्हणत नाही, किंवा करून करून थकलो आणि आता असं पण नाही आहे. I don't know, ते मला वाटतं करावं असं मी करतो, किंवा वाटत नाही तर मी नाही करत, इतकं सिम्पल आहे.
त्या ते व्यक्त नाही करू शकत. मग काय त्या फीलिंग्स.
नाही ग, नाही नाही ना, ते फिलिंग त्याच्याकरता ना शब्द नाही आहेत. तू तू मगाशी एक प्रश्न विचारलास की कोण जवळचे कोण, असं त्या त्या त्याला शब्द नाही आहेत ग.
कोण कधी म्हणजे एक अनोळखी माणूसही मदत करून गेला, पण मी ते व्यक्तच नाही करू शकत कसा कोण करून गेला तो.
कसं
तो देवदूत होता लाईक असं आहे.
काहीच माहीत नाही,
म्हणजे आता दर्शन देणारा पण तो कोण होता? मास्क घालून आला, तो तुम्हाला घेऊन आला.
मास्क होता त्यामुळे काहीच कळलं नाही.
तो कोण होता माऊली माहीत नाही.
काय काहीच माहीत नाही.
पण तो तुला डायरेक्ट घेऊन गेला आणि दर्शन.
बरं, मी कधी पण मी सोलापूरला इतके प्रयोग केलेत नाटकाचे, सोलापूरच्या हॉटेलमध्ये आम्ही इतके वेळा राहिलो आहे, पण कधीच डोक्यात नाही आलं अक्कलकोटला जावं, कधीच डोक्यात नाही आलं की आपण पंढरपूर इकडून जवळच आहे, सकाळी लवकर निघालो तर आपण दुपारपर्यंत परत येऊ, रात्रीचा प्रयोग आहे, पण कधीच नाही वाटलं.
त्या दिवशी लिटरली आणि थांबवली एवढी गर्दी आणि त्यात अच्छा आपल्याला माहिती आहे की आता दर्शन तर होणारच नाही, एवढी गर्दी, एवढे आठ दहा लाख लोक आहेत. आणि मग नंतर जेव्हा कळलं की आपण मंदिरात चाललोय आणि I was like ते सांगायच्या आधी की समोर आहेत आणि ते बोलले मंदिरात चाललो, तर म्हटलं मंदिरात, आणि काय कळे ना because ते सगळं कपड्यांनी झाकलेलं असतं ना.
सगळं ते पूर्ण फुलं आणि सगळ्या
तर मी असं
हां,
सगळ्याच गोष्टी.
हां, तर मी असा विचार केला यार इथे आपण कधीच नाही आलो आणि आता आपण देव ते मंदिरात घेऊन चाललेत आणि आपल्याकडे साधं एक फुलही नाही आहे यार.
अरे हा,
आणि मला माहित नाही तिकडे काय घेऊन जातात, मी कधीच नाही गेली त्यामुळे. आणि आपल्याकडे साधं एक फुलही नाही. आणि तेवढ्यात ना एका एक बाई तिकडनं आमच्याबरोबर जे होते त्यांची फ्रेंडची मुलं, हां, तिने दिला आणि ते असे अ, तुळशीची माळ आणि गुलाबाचं फूल, ओ ताई हे जरा द्या ना तिकडे.
त्यांच्या रांगा होत्या ना अशा सगळ्या,
आणि
आई गं!
आपसूक आलं.
आपसूक. आणि मी आणि मी बघितलं की अच्छा तिकडे तुळशी माळा देतात आणि गुलाबाचं फूल. आणि म्हटलं अरे बापरे, म्हणजे कधी कधी तुम्हाला काहीच मागावं लागत नाही आणि देव तुम्हाला ते देतो. म्हणजे देव, युनिव्हर्सल एनर्जी जे काय असेल ते तुम्हाला देतं जे तुम्हाला हवं ते. आणि आतापर्यंत लिटरली अशा आणि असे क्षण ना अतुलला हे झालं तेव्हापासून आतापर्यंत खूप आलेत. म्हणजे ते तो जर विषय काढला ना, आणि जो कधी स्वप्नातही नव्हता, कधी बोलण्यातही आला नाही, कधी विचारही केला नाही, अशा गोष्टीही घडल्यात. त्यामुळे.